मुरगूड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज सहाव्या दिवशी अनेक पक्ष तसेच शाहू आघाडीचे राजे समरजितसिंह घाटगे गटाकडून इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आज ShivSena शिंदे पक्षाकडून देखील मोठे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारांचे अर्ज दाखल करण्यात आले. शेवटचे काही दिवस शिल्लक असल्यामुळे इच्छुकांसह समर्थकांनी मुरगूड नगरपालिका परिसरामध्ये मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. नगरसेवक पदासाठी तब्बल 87 अर्ज दाखल झाले तर नगराध्यक्ष पदासाठी 6 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. अद्याप युतीची घोषणा न झाल्याने मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल करण्यात येत आहेत, पण निवडणुकीचे संपूर्ण चित्र हे आता माघारीनंतरच स्पष्ट होणार असल्याचं दिसून येत आहे. उद्या रविवार दिनांक 16 नोव्हेंबर फॉर्म भरण्यासाठी नगरपालिका कार्यालय सुरू असल्याचं निवडणूक अधिकारी यांनी सांगितलं आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मुरगूड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या सहाव्या दिवशी नामनिर्देशन पत्र दाखल संख्या 93 आहे एकूण. त्यापैकी 87 अर्ज हे सदस्य पदासाठी आणि 6 अर्ज नगराध्यक्ष पदासाठी दाखल झालेले आहेत. तसेच दिनांक 14/11/2025 रोजीच्या पत्रान्वये राज्य निवडणूक आयोगाने उद्या रविवारी दिनांक 16/11/2025 रोजी देखील नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याबाबत निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार मुरगूड नगर परिषदेसाठी उद्या रविवारी देखील नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील, याची सर्वांनी इच्छुक उमेदवारांनी नोंद घ्यावी.
मटन थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.